दीपक थेटे.
ज्ञानेश्वरी. अरे वा, म्हण अभंग. कोणता अभंग म्हणणार आहे?
विठ्ठलाचा.
म्हण.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार हा पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई.
धन्यवाद, टाळ्या वाजवायच्यासाठी. तर हां हां ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्यशिवाहून सुंदर हे सुंदर अशा तुमच्या प्रशालेतील गुरुजनांना वंदन करून तुम्हा बालमित्रांना ज्ञानेश्वर मिडगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, तुमच्या गावामध्ये हरिपाठ होतो? किती जण हरिपाठाला जातात? थोडे जातात, चांगलं आहे. बघा, हरिपाठातील एक 38 नंबरचा अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन. बरोबर? काय अर्थ होतो याचा? अवघाची संसार म्हणजे आपला स्वतःचा संसार म्हटलं नाही, आपल्या घरातले मामा, मम्मी, पप्पा, गुड्डी, नुड्डू चौघांचा नाही, अख्ख्या विश्वाचा संसार सुखाचा करीन आणि आनंदे भरीन तिन्ही लोक. म्हणजे आपल्या घरातले तीन लोक आनंद भरेल नाही, स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करेल. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो, तर अख्ख्या ज्ञानेश्वरीमध्ये संतांच्या वाङ्मयामध्ये किती सामावलेला असेल. तुम्ही दररोज हे म्हणता पसायदान?
हो.
पसायदान कशातले कशातले माहिती आहे का? पसायदान ह्या ज्ञानेश्वरीतल्या 1792, 1792 ते 1802 नंबरच्या ओव्या आहेत. 1702, 1793 ते 1801 नंबरच्या ओव्या म्हणजे पसायदान आहे. पसायदानाचा अर्थ किती चांगला होतो. अवघाची संसार म्हणजे सगळ्या जगाचा संसार सुखाचा. अभंगाच्या चाली, अभंगाचा अर्थ डीजेच्या, ऑर्केस्ट्राच्या, सिनेमाच्या गाण्यापेक्षा चांगला असतो. पण ते तुम्ही डोक्यात घेत नाही. तुमच्या गावात डीजे आला तर तुम्ही सगळेजण पळता आणि हरिपाठाला थोडेच जाता. मुलांनो, जो मुलगा हरिपाठाला जाईल, हरिपाठाचा पाच अभंग, दोन पाच अभंग ज्याचे आयुष्यामध्ये पाठ असतील, त्याचं जीवन कधीच भंग होणार नाही. मला सांगा, डीजे पुढं कोण कोण चांगलं नाचतं? हात वर करा. डीजे पुढं सगळेच नाचतात. काय करा मला सांगा, डीजेचं काय गाणे असतात? डीजेचं, सिनेमाचं, ऑर्केस्ट्राचं गाणं एकच वर्ष येतं, दुसऱ्या वर्षी दिसत नाही. ती शांताबाई परत दिसली का? हा, तो बाबूराव आला, तो पण गेला ना. हा, त्याच्यानंतर आवाज वाढव डीजे तुझ्या, दिसला की परत ती गाणी? जी गाणी एकच वर्ष येतात तिकडे आपण कशाला पळायचं? संतांचे अभंग प्रत्येक दिवशी प्रत्येक गावामध्ये हरिपाठ, कीर्तन, काकडा, भजन, प्रवचन गायले जातात आणि ते ताजेतवाने वाटतात. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, इवलेसे रूप दावेले द्वारी, जे का रंजले जांगे. आणि तिच्या चाली चांगल्या असतात. डीजेच्या गाण्याच्या काय चाली असतात? मुंगळा मुंगळा लागले मुंगळ्यासारखे नाच आहे का याला चाल काही? किंवा काला कवा काट खायगा आहे का चाल? ही वाईट वाईट प्राण्यांची नावं तिथं जाऊन तुम्ही नाचता. संतांचे अभंग, आणि त्या संतांच्या वाङ्मयामध्ये फक्त अभंग नाही, त्याच्यात पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गवळण, भारूड आणि सगळ्याच्या चाली चांगल्या असतात बघा. आता आपला वेळ कमी आहे, तुम्हाला चाल चांगली असते हे सांगण्यासाठी थोडं थोडं मागं म्हणायचं, दोन दोन ओळी फक्त. जनाबाई माहिती आहे? जनाबाईची गवळण आहे बघा. लहान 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 मुले घेऊन म्हणा, खोड्या करी खोड्या करी खोड्या करी मन मोहन. बघ याची चाल त्या मुंगड्यापेक्षा चांगली का नाही? हा, किंवा एकनाथाचं भारूड आहे किंवा एक अभंग बरं का, एक अभंग तुम्हाला काय वाकडा तिकडा सांगत नाही, एक सावता महाराजांचा अभंग आहे. त्याचा अर्थ काय होतो मला सांगायचं, मी तुम्हाला म्हणून दाखवतो. बघा, लहान ते छुन्नुक छुन्नुक टाळ वाजवी म्हणा, पाटामधलं पाणी, रान पाखरा संग गातो, तुझी विठ्ठला गाणी, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. जोराने टाळ्या वाजून मोठ्याने म्हणा, मी त्याचं शास्त्रीय कारण तुम्हाला सांगेल नंतर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. आता बघा, ज्यांनी खरोखर जोरात टाळ्या वाजवल्या.
झिंझिण्या झालं नाही का सगळ्या हाताला? मग याचं शास्त्रीय कारण सांगतो. आणि विठ्ठल विठ्ठल असं आपण म्हणताना, उच्चार करताना आपल्या अंतकरणापासून म्हणजे हृदयापासून सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. आणि मग जो मुलगा किंवा मुलगी दिवसातून 5 मिनिट एखादं भजन म्हणल, अभंग म्हणल, विठ्ठल विठ्ठल म्हणल आणि जोराने टाळ्या वाजवील, त्यामुळं काय होतं, आता हाताला झिंझिण्या झाल्या म्हणजे आपल्या रक्तवाहिन्या प्रवाहित झाल्या. विठ्ठल विठ्ठल जोराने म्हटलं, हृदयातून सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होऊन आपल्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित होतात. आणि सगळ्या रक्तवाहिन्या प्रवाहित झाल्यावर काय होतं माहिती आहे? आपल्या रक्त जे शुद्ध होतं ना ते कायम शुद्ध राहतं. आणि मग त्या माणसाला, त्या मुलाला आयुष्यामध्ये बीपी, शुगर, रक्तदाब, मधुमेह, चरबी, कोलेस्ट्रॉल, अटॅक येणारच नाही. अटॅक काय भानगड असते माहिती आहे? एखादी रक्तवाहिनी आपली बंद होती म्हणजे ब्लॉक होते. ब्लॉक झाल्यावर त्या माणसाला बघा, नवीन 20-30 वर्षाच्या माणसालाही अटॅक येतो. काय येतो? तर तो आपलं रक्त प्रवाहित होत नाही. मग रक्त प्रवाहित करण्यासाठी तुम्ही दिवसातून एखादा अभंग म्हणा आणि जोराने विठ्ठल विठ्ठल टाळ्या वाजून 5 मिनिटं म्हणा आणि रस्त पळा. दिवसातून 5 मिनिटं रनिंग, व्यायाम, घरचं काम, शाळेतली सफाई काही करा, फक्त तुमचं शरीर मजबूत होईल आणि रक्तवाहिन्या प्रवाहित होतून तुम्हाला आयुष्यामध्ये हे होत नाही. सावता महाराजांचा अभंग आहे बघा एक. काय? कांदामुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी कोयला गळा. आता या अभंगाचा अर्थ काय? सावता महाराजांचं गाव अरण, ते पंढरपूरपासून जवळ आहे, 20-25 किलोमीटर हायवेच्या अलीकडं. परंतु सावता महाराज कधी पंढरपूरला गेले नाही, पण आपलं काम करता करता, काम करता करता विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल किंवा तोंडानं विठ्ठलाचं नाम घ्यायचे, भजन करायचे. आणि मग त्यामुळं त्या देवाला त्यांच्या भजनामुळं त्यांच्या घरी यावं लागलं दर्शन देण्यासाठी. आणि सावता महाराज म्हणजे कांदा मुळा भाजी. सावता महाराजांचा देव कशात होता? तर कांदा मुळा भाजी, मोठ नाडा वेरदोरी, म्हणजे मोठं मोठ चालू करणं, आपल्या शेतात पाणी देणं, शेतातलं काम करणं. म्हणजे सावता महाराजांनी देव कशात पाहिला? कशात? आपल्या कामामध्ये देव पाहिला, आपल्या कामामध्ये देव पाहिला. मला सांगा मुलांनो, तुमचा देव सध्या कशात आहे? तुमचा देव कशात आहे? तुमचा देव सध्या अभ्यासात आहे. जे तुमच्या वाटत तुमचं जे काम, सावता महाराजांचं काम शेताचं काम करायचं, आणि तुमचं सध्या काय ते काम आहे? तुमचा देव सध्या अभ्यास. मुलांनो, विद्या विद्या हे गरिबाचं धन आहे आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. आणि असं धन आहे, जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. मुलांनो, कोणतीही बहुमजली इमारत उभारण्यासाठी पाया फाउंडेशन पक्का असावं लागतं. हा प्राथमिक शिक्षण हा तुमच्या जीवनाचा पाया आहे, तो पक्का करण्यासाठी आयुष्यातला एकही दिवस बघा काय होतं, एखादा मुलगा 2 दिवस मामाच्या गावाला जातो, एखादा मुलगा गाडं बघा यात्रेला जातो, मुलगी मावशीच्या गावाला जाते आणि 2-3 दिवस अभ्यास बुडतो. मग अभ्यास बुडल्यावर जो सरांनी शिकवलेला पोर्शन आहे त्याचं गृहपाठ, होमवर्क सगळं तुम्हाला काही येत नाही आणि तुम्ही ऑटोमॅटिक मागं पडता. तुम्हाला लहानपणी एक गोष्ट होती बघा, 2 प्राण्यांची शर्यत लागते आणि कोण जिंकतो? चपळ कोण होता? मग ससा चपळ होता तरी कासव जिंकला. का जिंकला? याचं कारण का जिंकला?
तो कुठेच थांबला नाही.
बरोबर, हुशार आहे, थांबला नाही, झोपला नाही, त्याला आळस आला नाही. मग तुम्हाला सगळ्यांना मोठं व्हायचंय का जीवनामध्ये? माणूस तुम्हाला सांगतो बघा, माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होऊ शकतो. किती प्रकारे? एक तर शिकून, शिकून म्हणजे शिक्षण, क्षणाक्षणाला शिकायचं असतं. त्या कासवासारखं सस्यासारखं झोपायचं नाही. सगळं बघा, तुम्हाला मोठं व्हायचंय पण तुमचे काही शत्रू आहेत. तुमचे शत्रू माहिती आहे का तुम्हाला? आतमध्ये आहे तुमच्या. कोणताही शत्रू सगळ्यात मोठा तुमचा टिंबटिंब हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू कोणता? आळस, कंटाळा. सर पोरं हुशार आहे तुमची. आळस, कंटाळा, बेफिकिरी, नाही अभ्यास केला तर काय सर थोडंसं रागवते. मुलांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पुढून 3 नंबर तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरांचं काय बिघडणार नसतं. सर थोडंसं रागवतील पण तुम्हाला मोठं व्हायचं असेल तुमच्या आतले शत्रू आळस वगैरे सगळं बाहेर काढा. आणि त्यापेक्षाही भयंकर डेंजर महाविघातक तुमचे काय दुश्मन आहेत. तुमचे काय दुश्मन आहेत? दुश्मन म्हणजे दुश्मन आहेत. दुश्मन शत्रू शब्दाचा एकच अर्थ आहे, पण ते तुमचे जानी दुश्मन आहेत. तुम्हाला फार आवडतात बघा, तुम्हाला फार आवडतात. तुमच्यातले डीजे पुढे कोण कोण चांगले नाचतात? हातवर करा. डीजे पुढे सगळेच नाचतात. मुलांनो, तुमचे काय दुश्मन आहेत? डीजे, टीव्ही, मोबाईल हे तुमचे जानी दुश्मन आहेत. ते तुम्हाला आयुष्यात मोठं होऊन देणार नाही. म्हणून त्यांच्या जवळचा वेळ, तुम्हाला जर वेळ मिळाला ना, तुमच्या गावामध्ये हरिपाठ होतो, फक्त अर्ध्या तासाचा हरिपाठ असतो, म्हणजे आठवड्यातल्या 1 तास तुम्ही जर, तुम्हाला मी दोनच सांगतो, दोनच कामं सांगतो, तुम्हाला मोठं व्हायचं आहे सगळ्यांना नक्की, फक्त 2 कामं सांगतो. एक 1 तासाचं काम आहे आणि एक 1 मिनिटाचं आहे. मला सांगा, तुम्ही घरी येऊन इकडे येताना देवाच्या पाया किती जण पडता? अर्धे पडता, हात खाली करा, काय अडचण नाही. ज्यांना देऊळ रस्त्यामध्ये आहे त्यांनी पडा, पण एक काम सांगतो सगळ्यांसाठी बरं का, 1 मिनिटाचं काम सांगतो. आईवडिलांच्या पाया किती जण पडता? अर्धे पडतात. मुलं सर हुशार आहेत. पण तुम्ही एकच काम करा, जे आता जे करता ना, जे पडत नाहीत त्यांनाही सांगतो, तुम्ही घरून निघताना तुम्हाला खरोखर मोठं व्हायचं असेल, खरोखर सगळ्यांना मोठं व्हायचं असेल तर आईवडिलांच्या रोज पाया पडा, येताना पाया पडा आणि मग बघा इफेक्ट. देव काय तुम्हाला बिस्किटचा पुडा देणार नाही दिवसभर देवळात बसला तर, देणार आहे का? पण तुमचे आजी आईवडील तुम्हाला आवरून देतात, डबा देतात, त्यांच्या रोज पाया पडा आणि मग बघा इफेक्ट. हा तुमचे आईवडील म्हणतील, अरे आमची सोनी किती गुणाची आहे आमचा मुन्या, किती शहाणा झालाय. मग बघा, तुमच्यासाठी ते हाडाची कार्य करतील, रक्ताचं पाणी करतील, घामाच्या धारा गाळतील, काबाड कष्ट करतील, पण तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. मुलांना अभंगामध्ये भारूड सगळं दोहे पदे श्लोक. आता फक्त आपण सुट्टी झाली, पण फक्त एकच म्हणायचं. एक मिनिट घेतो तर काय काय आहे बघा. अभंग, पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गवळण, भारूड याच्या चाली सिनेमाच्या ऑर्केस्ट्राच्या गाण्यापेक्षा चांगले असतात आणि ते डोक्यात बसत नाही, त्याचा अर्थ चांगला असतो. माणसामध्ये विकार असतात बघा, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, राग येतो, तो राग घालवण्याचा ते भारूड आहे बघा. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर म्हणा. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग. तुम्ही फक्त विंचू चावला म्हणायचं. हा ग, मी जे म्हणाल ना तुम्ही फक्त विंचू चावला. अग ग ग ग ग. देवा रे देवा, काय मी करू, आता कुणाला सांगू? विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. काम क्रोध विंचू चावला, तो घाम अंगाशी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, तेने माझा प्राण चालला. अग ग ग ग ग. काय मी करू, आता कुठे मी जाऊ, आता कुणाला सांगू? देवा रे देवा, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीच्या. अग ग ग ग ग. काय मी करू, आता कुठे मी जाऊ, आता कुणाला सांगू? अगं बय बयो, अगं आया आयो. विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. त्या विंचवाला उतारा, त्या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझर. अग ग ग ग ग. काय मी करू, अग भय भयो, अग आया आयो. विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. सत्व उतारा देऊन अवघा सारीला तमोगुण. संत सत्व उतारा म्हणजे संतांचे विचार, संतांचे अभंग, यातला चांगला विचार. सत्व उतारा देऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली पुन पुन शांत केली जनार्दने. अग ग ग ग ग. काय मी करू, आता कुणाला सांगू, आता कुठे मी जाऊ? देवा रे देवा, अग आय आयो.
अग बय बयो, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला. हो, धन्यवाद. मुलांनो, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, हसा इतकं आनंद कमी पडेल, दौडा असे कम नशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो, अभ्यास इतका करा, प्रयत्न इतका करा, त्या देवाला, विठ्ठलाला, या परमेश्वरांना तुम्हाला देणं भागच पडेल, देणं भागच पडेल. पण सगळेजण हरिपाठाला जा, एक मिनिटाचं काम आहे. आईवडिलांच्या पायात म्हणजे आजोबा, आई कोणीतरी जे असेल ना, त्याला म्हणा, चला टीव्ही पुढून बंद करा, मोबाईलमध्ये बघू नका. मोबाईल मधला आणि टीव्ही मधला एक तास जर तुम्ही हरिपाठामध्ये घालवला आणि हरिपाठातले पाच सात अभंग जरी पाठ झाले, माझ्या नातीचं तिसरीला सगळा हरिपाठ पाठ होता, तो मी युट्यूबला टाकलाय, आत्ता हे युट्यूबला टाकणार आहे, हे तुम्ही युट्यूबला बघा. आणि तुमच्या आईवडिलांना जे घरामध्ये असतील नसतील, त्यांना हरिपाठाला नसतील तर देऊळ जवळ असेल, एक तास हरिपाठाला जा, हरी तुमच्या पाठीशी राहील. एक अभंग तुमच्या डोक्यामध्ये बसला तर तुमचं जीवन कधी भंग होणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी तुम्हाला हरिपाठ याविषयी खूप महत्त्वाची माहिती दिली. अभंग म्हणून दाखवलं, तुम्हाला भारूड म्हणून दाखवलं आणि संतांचं जे काही वाङ्मय आहे, संतांचं जे काही कार्य आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगितलं. तर आपल्या विद्यालयाच्या वतीने आपण त्यांचे हार्दिक हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करूया.